मित्रांनो मित्रांनो आज बेनाडी माळात आपण आलो आहे आणि अतिशय मोठ्या संख्येमध्ये पब्लिक इथे आलेलं आहे बघा. आणि एकदम टॉपच्या आणि शेंड्यातल्या पळणाऱ्या सगळ्या गाड्या आज बेनाडी पाच लाखासाठी सज्ज झालेल्या आहेत पट्ट्यावरती. पहिल्याचा व्हिडिओ अतिशय सुंदर झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बगाटाची गाडी आबा पाटील गुंडेवाडी बारशा आणि बंडा कुटुके बंडा पवार बगटाला सुटणार आहे गाडी. ढवळीची गाडी पण आली बारशा. अण्णा नमस्कार. अं, गाडी कोणाची?
अनिल सोले.
अनिल अस्वले. बैलाचं नाव नाग्या. आणि पैऱ्याला बैल
सागर पाटील. सागर पाटील.
सागर पाटील राजा. गाडी कोण आणणार आहे?
संभाजी पाटील.
सं संभाजी पाटील कुन्नूर. दानवाडा काळं प्रकाश पाटील यांचं दानवाडा काळं. आज गाडी बंडाभाऊच आणणार आहेत. बगटाला सुटणार बगटाला सुटणार ना गाडी? बगटाला सुटणार आहे गाडी. आर एक्स बैजा आणि डफळापूर चिमण्या बगटाची गाडी. गाडीवान कोण आहे?
अनिल मंडकर.
गाडीवान अनिल बंडगर. पाटील डेरी आणि ब्रेकफेल पाहिजे. आज बगटाला गाडी आहे. अं, ग गाडीवान कोण आहे?
गाडीवान संत पांढरे.
संतू काका पांढरे गाडीवान.
बोला प्रभाकर वनमाने जुनून.
सांगोला आणि जुनुनी पैऱ्याला गाडी बगटाला जुना.
बावन बावन वर्षा.
गाडी कोण आणणार आहे? गाडी कोण आणणार आहे?
विजय खांडेकर.
विजू खांडेकर. तिकडचं गाडीवान आहेत काय? बाळू नाईक कलोदी कलोदी बुंड बंडापवार कुटकुळी. ए अप. गाडी गाडी कोण आणणार?
हा.
गाडी कोण आणणार?
शहाण्णव.
गाडी शानूर भैया कायमचा ड्रायव्हर. कलोदी बुंड कमी वयात मोठा संघर्ष, ताट पळणारी गाडी बगटाला कायम कायम शेंड्यात पळणारा बैल कलोती बुंड बाळू नायकांचं. इथं ही घोडाबैलाला बैल आलेले आहेत. बऱ्याच भरपूर चांगल्या चांगल्या गाड्या इथे घोडाबैलाला पण आलेल्या आहेत. भरपूर गाड्या आहेत. नियोजन प नियोजन कमिटी पंच कमिटीनं गाड्या सोडण्यासाठी घोडाबैलाला, आदतला, जनरलला, बगटाला या अशा पद्धतीनं सोय केलेली आहे. पट्टा आखून बरोबर एका प बॉक्समध्ये एकच गाडी राहील अशा पद्धतीने नियोजन करून अतिशय चांगलं आणि चांगलं नियोजन केलेलं आहे. एक आदर्श घेण्यासारखं आहे.
अक्षय दुबळे दुबले काननवाडी स्टार वाशा बगटात शेंड्यात पळणारा बैल आणि पैऱ्याला संतोष तासगाव फाकड्या. गाडी कोण आणणार? सतीश अप्पाच गाडी आणणार आहेत. आणि समोर भरलेले जे आहेत ना फक्त शर्यतीचा यूट्यूब चॅनल, अतिशय सुंदर अशी गाडी पळत असते कायम, एकदम शेंड्यात गाडी पळणारी गाडी आहे स्टार वॉश. रांजणी फुल्या आणि रॉकेट रॉकेट फुल्या नो रॉकेट फुल्या बगटाला सुटणारी गाडी. गाडी कोण आणणार ना? दिलीप बुरशे हिंदकेसरी गाडीवान अनुभवी. रांजणी फुल्या आणि रॉकेट पाहिजे. ही गाडी टॉपला पळणारी गाडी आहे, कायम शेंड्यात पळणारी गाडी आहे रांजणी फुल्या. हेलिकप्टर पाहिजे भाऊदादा हजार यांचा हिंदकेसरी बैल हेलिकप्टर पाहिजे. ही सायलेंट वशा. सागर पाटील पाचगाव नकऱ्या. हे आता बैल गाडग्यांच्यात आहे, त्या गाडग्यांनी घेतलेला बैल आहे परवाच, एकदम टॉपला आणि शेंड्यात पळणार बैल. पैऱ्याचा बैल अजून यायचा आहे. असं नकऱ्याला पैरं बेडग तलाठी तलाठी छब्या मोठ्या शेंगाचा, तो पण टॉपचा बैल आहे, ह्यो पण टॉपचा बैल आहे. गाडी कायम जोरात पळत असते, अतिशय सुंदर अशी गाडी पळते ही पण. हरिपूर महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या आणि तांबडा हरणा तांबडा हरण्या टॉपची जनरल गटात पड पळणारी गाडी. गाडीवान अनिलदादा पुणेकर हिंदकेसरी गाडीवान, अनुभवाचं भंडार असणार आहे हा या गाडीत गाडीवान बसणार आहेत. आणि तांबडा हरण्या परवा विकलेला कोल्हापूरला बागेवाडी, बागेवाडीतला बैल आता बागेवाडीतले मालक आहेत नवीन. आणि बुलेट छब्या एकदम टॉपला आणि शेंड्यात पळणार हा बैल. बेडग तलाठी छब्या तलाठी छब्या आणि पाचगावचा नकऱ्या पैरा आता पाचगाव नकऱ्यात आले. बेडग तलाठी बेडग तलाठी बा अतिशय सुंदर आणि टॉपला पळणारा हा हरण्यासोबत येऊन पळायला जुना बैल बेडग तलाठी तलाठी छब्या. हिंदकेसरी वेग सम्राट बाशिंग बोरा हर्षद बोबनाळे यांचे घरचे जोडणं आल्या पट्ट्यावरती बेनाडी या पाच लाखासाठी सज्ज. मालक स्वतः इथं बैल धरून उभारलेले. बाशिंग बोरा पट्ट्यावर आला आणि तो भुजार चिमण्या घरच्या तावणीचा बैल हा, आणि तशी भुजार पुन्हा ह्या बैलाला भरपूर आहे.
बुजार चिमण्या गाडीवान आज त्यांचाच घरचाच गाडीवान आहे. बुजार चिमण्या बोबनाळे बरदास घरची जोडणा आणि हिंदकेसरी वेग मराठा बाशिंग बावरा हरण्याच्या जोडीला पळणार बैल. गाडीवान राजू बोबनाळे घरचाच आहे. बघा लोकांची गर्दी या बैलाला बघण्यासाठी. कमी वयात मोठा संघर्ष करून उभा राहिलेला हा बैल. गाडीवान बबलू बस्तोडे लहान वयात गाडी चालवायला शिकलेला आणि टॉपला असलेला गाडीवान, लाल शर्ट बबलू दादा बस्तोडे. श्री पाटील आरग जर्शी स्मार्ट हरण्या. श्री पाटील आरग जर्शी म्हणजेच स्मार्ट हरण्या टॉपचा आणि शेंड्यात पाळणारा बैल पाच लाखासाठी आज पट्ट्यावर द्यायला बेनाडीच्या. आणि जोडीचा बैल टोपकर वशा अरुण टोपकर खांबा यांचा हा बैल. गाडीवान बंडाभाऊ खिलारी हिंदकेसरी गाडीवान अतिशय सुंदर अशी गाडी पळणार आहे. आणि बेनाडी पट्ट्यात एकदम जोरात पळत असलेला हा बैल आरग जर्शी आणि टोपकर वशा कायम पैरा असते हे. आणि बरेच पट्टा हे हाय पैरा हाय गाडीवान पळलेली गाडी आहे ही. अतिशय सुंदर अशी गाडी पळते वेगानं टोपकर वशा आणि आरग जर्शी स्मार्ट हरण्या. इथं मालक आहेत समोर श्रीदादा पाटील. ह्या साईडला गाड्यांचं पार्किंग, बैल आलेल्या गाड्या सोडलेल्या आहेत. गाड्या पार्किंगसाठी अतिशय सुंदर नियोजन पंच कमिटीने केलेलं आहे. एक आदर्श घेण्यासारखं नियोजन आहे. बस्तोड्याची गाडी आलेली आहे. बबुलू बस्तोडे गाडीवान यांच्या गावची गाडी आहे ही. ब गटाला सुटणार आहे. पापा ढवरी पाचगाव यांची पण गाडी आली आणि पैऱ्याला बैल बेल्लवडीचा आहे. बेल्लवडीचा ना? बेल्लवडीचा बैल. गाडी कोण आणणार? गाडी संजय अण्णा गाडीवान, अनुभवी गाडीवान संजय नागळगाव हिंदकेसरी गाडीवान. बेनाडी बगटासाठी सज्ज झालेली गाडी पट्ट्यावर. जनरलला पळत असलेल्या बैलासनी बघण्यासाठी प्रेक्षकांनी गेलेले आणि त्यांच्या फॅन्स लोकांनी केलेली गर्दी बघा. बेनाडी मैदान म्हणले की करेक्ट मैदान असते, त्यासाठी पब्लिकनं अतिशय मोठ्या प्रमाणात हजेरी लावलेली आहे. चारी बाजूला तुम्ही पब्लिक बघू शकता. समोर स्टेज आहे, तिथून गाड्या होई करणार. अशी मो मोठ्या संख्येमध्ये इथे लोक आणि शर्यत प्रेमी, शर्यत शौकीनाने हजेरी लावलेली आहे आज. व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.